नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 19 सप्टेंबरला आतली बातमी फुटली हा चित्रपट रिलीज होतोय आणि त्या निमित्ताने मी आज भेटतोय ते डॉक्टर प्रीतम कागणे हिला. प्रीतम, तुझं खूप स्वागत. गेल्या काही वर्षापासून तू खूप छान काम करतेस आणि म्हणजे मला एक उत्सुकता अशी आहे की ह्या चित्रपटामध्ये आम्ही जे बघतोय डॉक्टर मोहन आगाशेंचा दमदार परफॉर्मन्स आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही सोबतच आहात. ते एक डॉक्टर आहेत आणि तू दुसरी एक डॉक्टर आहे, तर तुझी ही ओळख प्रेक्षकांना फारशी माहिती नाही आहे. तर आधी तिथंपासून सांग नेमकं तू आधी काय केलं होतं आणि ह्या क्षेत्रात कशी आलीस आणि मग आपण तुझ्या ह्या चित्रपटाबद्दल बोलू.
मी ॲक्च्युली माझे पप्पा ऑडिओलॉजिस्ट आणि स्पीच पॅथॉलॉजिस्ट आहेत. ते अपंग क्षेत्रामध्ये मागचे 32 वर्ष झालं काम करतात. तर माझ्या बाबांची पण इच्छा होती की मी पण त्याच क्षेत्रामध्ये जावं.
बर.
सो मी माझ्या 12thनंतर पुण्यातून भारती विद्यापीठमधून माझं एज्युकेशन कंप्लीट केलं आणि त्याच्यानंतर मी रुबी हॉस्पिटलमध्ये जॉब करत होते ॲज अ असिस्टंट ऑडिओलॉजिस्ट म्हणून.
बर.
डॉक्टर मोरारजी होते, त्यांच्या अंडर मी काम करत होते. सो हा, this is paramedical course actually.
Okay.
या, आणि ह्याच्यामध्ये मास्टरेट डिग्री घेतल्यानंतर आपल्याला डॉक्टर लावता येतं.
बर.
तर मी फक्त बॅचलरच घेतलं आणि नंतर मी इकडे वळले. सो ती माझ्याकडून मास्टर डिग्री नाही झाली, कारण इकडे संपूर्ण वेळ गेला माझा, असं झालं.
बर.
आणि ज्यावेळेस मी रुबी हॉस्पिटलमध्ये जॉब करत होते, सो जॉब करत असता असताना आपली काही मित्रमंडळी असतात. सो पुण्यामध्ये माझा एक सोसायटीतला फ्रेंड होता मनोज म्हणून. सो तो बालगंधर्वच्या थिएटर ग्रुपमध्ये काम करत होता.
बर.
So that's how me just एक आवड म्हणून अगोदर थिएटर जॉईन केलं होतं. आणि ते करत असतानाच मला नटसम्राटचं त्यावेळेस ना गिनीज बुक ऑफ रेकॉर्डसाठी आम्ही कंटिन्युअसली 24 तास प्रयोग करायचा.
बर.
हां, म्हणजे नॉनस्टॉप 24 तास जितके प्रयोग होतील सलग, हां, तितके ते करायचे.
सलग.
असा आम्ही तो एक पुण्यातले केतन लुंकड म्हणून आहेत, असं त्यांनी ते प्लॅन केला होता. सो त्या गोष्टीमध्ये मी कुठेतरी इन्वॉल्व्ह झाले होते आणि ती गोष्ट सक्सेसफुली झाली.
बर.
आणि मग त्याच्यानंतर माझा पण एक आपला एक स्वतःवरचा कलाकार म्हणून जो एक कॉन्फिडन्स असतो, म्हणजे त्यावेळेस मी या क्षेत्रात येईल की नाही असं मला माहीत नव्हतं, पण एक मुलगी म्हणून माझा कॉन्फिडन्स वाढला की अरे नाही, मी हे करू शकते आणि मी थोडंसं करायला हवं.
बर.
आणि मग त्याच्यानंतर मी शॉर्ट शॉर्ट काही क्लासेस वगैरे केले ॲक्टिंगचे. आपण एक 15 दिवसाचा शॉर्ट कोर्स असतो, तसे काही क्लासेस वगैरे केले. आणि मग ऑडिशन्स थ्रू अगोदर भरपूर भरपूर ऑडिशन्स दिले आणि भरपूर ठिकाणी माझं रिजेक्शन पण झालं आहे.
हो.
हो, सो तो स्ट्रगल मी प्रॉपर बघितलेला आहे. आणि मग ते करत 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 मग पुढचा तो प्रवास सुरू झाला.
बर.
आणि मला असं वाटते हलाल केल्यानंतर मग गोष्टी जरा बदलल्या आणि मग मग सिनेमे मिळत गेले.
बर.
हलालला इतकं छान यश मिळालं आणि सिनेमे मिळत गेले आणि आता तुमच्यासमोर आतली बातमी फुटली हा सिनेमा आम्ही घेऊन येतो.
ओके.
येस येस.
बरोबर. आणि तू आणि तुझा भाऊ अमोल कागणे, म्हणजे आत्ताच्या घडीला बहीण भाऊ युवा जनरेशन मधले बहुधा तुम्ही दोघंच असाल आणि जे खूप उत्तम काम करताय.
या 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 म्हणजे बरेच आहेत ॲक्च्युली तसं, पण बहीण भाऊ फार कमी आहेत ॲक्च्युली.
हा, मी तेच म्हणून मी मुद्दाम त्याचा उल्लेख केला.
<laughs> Yeah, that's true. Yes, बहीण भाऊ जे एक जण प्रोडक्शनमध्ये तो जास्त ॲक्टिव्ह, मी पण प्रोडक्शनमध्ये ॲक्टिव्ह असते, पण मी बॅक ऑफ the camera बऱ्यापैकी हे आहे, कारण मला ॲक्टिंगची जास्त ॲक्टर म्हणून माझी स्वतःची पर्सनल लेवलला जास्त आवड आहे, म्हणून मी ॲक्टिंगवर जास्त फोकस करते.
हम्म, हम्म, हम्म,
तो बाकीचं प्रोडक्शन, डिस्ट्रीब्युशन किंवा मार्केटिंग त्याला त्याची आवड जास्त त्याच्यामध्ये आहे.
हम्म, हम्म.
सो त्यामुळे तो त्या गोष्टींवरती जास्त लक्ष केंद्रित करत असतो.
आणि हा चित्रपट गेल्या काही महिन्यांपासून आम्ही बघतोय, त्याच्या वेगवेगळ्या घडामोडी, टीझर, ट्रेलर, म्हणजे एकीकडे फन एलिमेंटही दिसते आणि दुसरीकडे तुम्ही सतत सांगताय की काहीतरी जबरदस्त कॉन्टेंट ह्याच्यातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बेसिकली हा काय सिनेमा आहे ते थोडक्यात सांग, की अगदी शक्य तुला झालं नाही पूर्ण स्टोरी उलगडणं आणि ती करूही नकोस.
<laughs> नाही, आता फक्त 4 दिवसच बाकी आहेत सिनेमा रिलीज होण्यासाठी.
हां.
खरं तर विशाल गांधी सरांनी जस्ट स्क्रिप्ट सिलेक्ट केली.
हम्म, हम्म,
सो स्क्रिप्ट सिलेक्ट करत असताना ते म्हणजे मागचे सुभाष घई सरांसोबत मागचे मला वाटतं एक 6 वर्ष असोसिएट म्हणून काम करतात त्यांच्यासोबत.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म,
ते स्वतः विस्लिंग वूडचे सुद्धा स्टुडंट आहेत. तर त्यांना ना सिनेमा निवडण्याची अशा म्हणजे एक त्यांच्यामध्ये खास कला आहे, म्हणजे गोष्ट निवडण्याची.
हम्म. बर.
सो ती गोष्ट निवडतानाच त्यांनी अशी निवडली होती की ह्याच्यामधून आपल्याला एंटरटेनमेंटसुद्धा देता येईल, म्हणजे मास कमर्शियलसुद्धा करता येईल, तेवढंच ते एक स्ट्रॉंगपणे आयुष्याबद्दलचा एक मेसेज पण देता येईल.
हम्म, हम्म. बर.
आता मी ह्याच्याबद्दल नाही सांगू शकणार खरं फार तर, पण अशा पद्धतीचीच ती स्क्रिप्ट निवडली आणि या सगळ्या कलाकारांना एकत्र आणून हा सिनेमा बऱ्यापैकी मोठा झाला आहे असं कुठेतरी मला एक कलाकार म्हणून वाटतं.
हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म.
आणि गोष्ट आता तुम्ही 19 तारखेपासूनच बघा, बाकी तर ट्रेलरमधून, टीजरमधून.
<laughs> ओके. बर बर बर. तू तू तुझ्या तुझ्या रोलबद्दल थोडंसं सांग.
अच्छा, मी या फिल्ममध्ये लतिका नावाच्या मुलीचं कॅरेक्टर प्ले केलेलं आहे, जी कामाच्या शोधानिमित्ताने मुंबईत आलेली असते आणि ती एका चाळीत राहत असते.
हम्म, हम्म. बर. हम्म,
सो त्या चाळीच्या ओनर आपल्या रोहिणीताई आहेत.
हम्म,
सो त्याच्यामुळे तिचं आणि रोहिणीताईंचं कनेक्शन खूप छान झालेलं आहे. पण तिने खोटं सांगितलेलं असतं रोहिणीताईंना की मी ना कॉल सेंटरमध्ये काम करते म्हणून, कारण बार डान्सरला सहसा मुंबईत जागा मिळत नाही ॲक्च्युली राहायला.
हम्म, हम्म, हम्म,
सो मला ती म्हणून ती घर चालवण्यासाठी म्हणून पार्ट टाईम जॉब ती बारमध्ये करत असते.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ती जिथे काम करत असते तिथे डॉक्टर मोहन आगाशे सर नकळतपणे त्या बारमध्ये येतात आणि तिथं सुपारी दिली जाते.
बर.
आता ती कोणाची का हे आपल्याला उलगडेलच या.
हम्म.
आणि ह्या मुलीचा म्हणजे ललिताचा प्रवास नकळतपणे त्या सुपारीच्या गोंधळामध्ये अडकला जातो.
ओके.
हां, तिची इच्छा नसते पण ती अडकली जाते आणि शेवटपर्यंत तिचा प्रवास आपल्याला त्याच फिल्ममध्ये दिसेल.
बरं, बरं. अडकत जाते. बरोबर. आणि आता तू मगाशी अगदी थोडा उल्लेख केलास की ह्याची स्टारकास्ट खूप मोठी आहे. म्हणजे एकीकडे डॉक्टर मोहन आगाशे आहेत, रोहिणी हट्टंगडी आहेत आणि दुसरीकडे सिद्धार्थ जाधव आहे.
Absolutely,
म्हणजे तुझ्यासाठी ही ट्रीट असेल ना या सगळ्या भारी कलाकारांबरोबर काम करणं.
absolutely, absolutely, absolutely. कारण एक कलाकार म्हणून आपण नेहमीच आपल्याला असं वाटत असतं की अरे नाही नाही, मला ह्या डिरेक्टरसोबत काम करायचं आहे, मला इतक्या मोठ्या प्रोडक्शन हाऊसच्या अंडर काम करायचं आहे किंवा माझा हिरो हा असावा. तर सिद्धार्थ सरांसोबत तर मी मागचे 3-4 वर्ष झालं म्हणजे काम करायची माझी इच्छा होतीच आणि ती समहाऊ या सिनेमातून मला ती माझी इच्छा पूर्ण झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि बाकी डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताई यांच्याबद्दल आपण म्हणजे मी तर फार लहान आहे ॲक्च्युली हे बोलायला. माझं एक स्वप्नच पूर्ण झालं आहे, मी खरं सांगते. कारण सरांसोबत काम मिळणं म्हणजे की तुम्ही कलाकार म्हणून एक आपली लिस्ट असते की अरे मला हे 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 करायचं आहे, तर माझी ती विशलिस्टमधली ती गोष्ट पूर्ण झाली आहे. आणि मी आता कुठेतरी तिसऱ्या चौथ्या पायरीवर होते, तर मला असं वाटतं मी ते सातव्या पायरीवर जाऊन बसले. इतक्या छान कलाकारांसोबत स्क्रीन शेअर केली. तर माझा तो मधला जो आपल्याला प्रत्येक वेळेस प्रूफ करावं लागतं ना कलाकार म्हणून की नाही मी हेही करू शकते, तेही करू शकते, तर ह्या सिनेमामध्ये इतक्या छान मातब्बर कलाकार मंडळींसोबत स्क्रीन शेअर केल्यामुळे माझा स्वतःवरचा एक कलाकार म्हणून कॉन्फिडन्स पण वाढला आहे.
ओके.
आणि मला असं वाटतं आपल्याला लोकं पण ऑब्झर्व करत असतात, तर त्यांना पण असं वाटतं की अरे नाही, ही हे काम करू शकेल, कदाचित तिने ते काम केलं आहे. तर आपल्याला पण लोकं आर्टिस्ट म्हणून पण थोडं आणखीन छान सिरियसली घ्यायला सुरुवात करतात. तर ह्या सगळ्यांसोबत काम करून एक विशलिस्ट पूर्ण झाली आहे आणि मी लकी तर मानतेच स्वतःला.
ओके. आणि ह्या चित्रपटात तू अभिनय तर केलाच आहेस, पण अभिनयाच्या व्यतिरिक्तही खूप वेगळ्या आणि चांगल्या गोष्टी केल्यात. त्यातल्या एका गोष्टीबद्दल मला समजलंय, सिद्धार्थ सरांचं नाव तू सुचवलंयस असं कळलं आम्हाला. काय नेमकं?
<laughs> सिद्धार्थ ॲक्च्युली आम्ही ज्यावेळेस म्हणजे विशाल गांधी सरांसोबत मी अगोदर विजेता फिल्म केला आहे, जो सुभाष घई सरांनी प्रोड्यूस केला होता. आणि विजेता फिल्म असेल, 36 फार्म हाऊस ही फिल्म असेल, तर त्या ग्रुपला मी तेव्हापासून ओळखते, मागची 4 वर्ष झालं ओळखते. तर त्या एके दिवशी विशाल सरांचा असाच मला फोन आला होता की अरे प्रीतम जी, मुझे ना मराठी में कुछ करना है, तो आपको जब टाइम मिलेगा तब आप आ जाइए. मग त्यांच्या ज्या मिसेस आहेत गिरीश आडवाणी, त्या अमन आडवाणी त्यांचे जे साले, ते आम्ही असं सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. मग आम्ही 3 स्क्रिप्ट आम्ही शॉर्टलिस्ट केल्या आणि त्याच्यातून ही स्क्रिप्ट आम्ही फायनल केली.
बर. ओके.
मग स्क्रिप्ट फायनल केल्यानंतर मग आपल्याला असं असतं ना की अरे हा हे हे कॅरेक्टर आहे, ते ते कॅरेक्टर आहे, असे सगळे कॅरेक्टर्स आहेत ते. तर त्या त्या कॅरेक्टरला आपण कोण बसू शकेल, हां, तर असं म्हणून एक शॉर्टलिस्ट केलं होतं आम्ही 2-3 नावं.
ओके.
तर मग त्याच्यामध्ये असं झालं की अरे नाही, सिद्धार्थ सर ह्या कॅरेक्टरला 100% बसू शकतात असं आम्हाला सगळं वाटलं. आणि मला असं वाटतं त्यांचं जे एक त्यांचं जे बॉडीचा बांधा आहे किंवा त्यांचं जे लुक आहे ते ते कॅरेक्टरला साजेसं होतं. आम्हाला जसं हवं होतं एक्झॅक्टली ते तसंच होतं. सो त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी मग मिळून सरांना पण ती स्क्रिप्ट ऐकवायला गेलो, त्यांना पण ती लकीली स्क्रिप्ट आवडली आणि म्युच्युअली मिळून मग आम्ही सगळ्यांनी एक डिसिजन घेतला की अरे आपण सरांना आपण या स्क्रिप्टसाठी फायनल करूयात असं. या येस.
बरोबर. आणि ह्यात तुझा एक खूप सुंदर डान्स सुद्धा आहे, त्याच्याबद्दल थोडंसं सांग, त्याची तयारी.
या सिनेमामध्ये माझा जालिम जालिम सावकार असं गाणं आहे. सो त्या सॉन्गमध्ये माझे सावकार स्वतः डॉक्टर मोहन आगाशे सर आहेत. तर या सॉन्गबद्दल सांगायला मला असं वाटेल की सुनिधी चौहान मॅम यांनी आवाज दिलेला या गाण्याला आणि त्याच्यामुळे ते खूप म्हणजे ते फक्त म्हणजे महाराष्ट्राचं तर आहेच ते सॉन्ग, पण ते नॅशनल लेवलला पण ते रिप्रेझेंट करतं, त्याच्यामुळे तो एक आनंद होतोय मला. आणि ह्याच्यामध्ये आपले जे कोरिओग्राफर बॉस्को सर आहेत, त्यांचे असोसिएट कोरिओग्राफर टिजो सर आणि जुई सोनी मॅम आहेत. तर त्यांनी या सिनेमाचं त्यांनी या गाण्याची कोरिओग्राफी केली आहे आणि हे आम्ही सॉन्ग मीरा रोडला शूट केलं आहे. मग छान आम्ही 3-4 दिवस प्रॅक्टिस केली आणि शूटच्या आदल्या दिवशी आम्ही जाऊन प्रॉपर लोकेशन बघून आलो, लाईटिंग कुठे असेल, मग आपले डान्सेस कुठे असतील किंवा मी माझी पोझिशन काय असेल. कारण आपण मराठी सिनेमा जेव्हा करतो तेव्हा आपल्याला खूप कट टू कट बजेटमध्ये सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात.
बरोबर, बरोबर.
तर मग उद्या जाऊन तिथे सेटवरती अरे ये नाही पोहोचा, वो नाही पोहोचा, आणि आपल्याला ते तेवढंच लॅविश पण दाखवायचं असतं छान. तर त्याच्यामुळे मग आदल्या दिवशी छान अभ्यास केला सगळ्यांनी मिळून आणि आम्ही दुसऱ्या दिवशी जर म्हणाले 8 ते 10 तासामध्ये ते सॉन्ग शूट केलं एका दिवसातच.
ओके.
आणि आता ते प्रेक्षकांना आवडते. गणपतीमध्ये मस्त ते सॉन्ग वाजलं. माझं पहिलंच गाणं आहे ॲक्च्युली कमर्शियल पद्धतीने पाहायला गेलं तर मी माझा पहिलाच ॲटम सॉन्गचा हा माझा पण एक प्रयत्न होता जो छान झालेला आहे. आणि इन्स्टावरती पण त्याच्या छान छान रील्स बनत आहेत, लोक रील बनवत आहेत, प्रेम करतायत, तर मस्त वाटतंय त्याचं.
खूपच छान. तर हा चित्रपट 19ला आता रिलीज होतोय, प्रेक्षकांना जाता जाता काय आवाहन करशील?
मी प्रेक्षकांना एवढंच म्हणेल की आम्ही 100% प्रयत्न करून तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी हा छान सिनेमा बनवलेला आहे. 19 सप्टेंबरपासून तुम्ही तुमच्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये जा, तुमचं प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आमच्यावरती असू द्यात आणि सिनेमा नक्की बघा, इतकीच रिक्वेस्ट आहे प्रेक्षकांना.
खूप छान. सो प्रीतम, तू खूप काय म्हणेन मी डेडिकेशननी काम करतेस गेल्या काही वर्षांपासून, तर तुला ह्या चित्रपटासाठी आणि पुढच्या सगळ्या प्रवासासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. धन्यवाद.
Thank you, thank you so much.